श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. भरपूर वेळा आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो, पण आपल्याला त्याचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. तर आपण गुरुवारी औदुंबराच्या झाडाची पूजा कशी करावी, तसेच आपण जर औदुंबराला ही वस्तू अर्पण केली तर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे फळ हे मिळत नाही. मग आपले देखील मन हे नाराज होते, कारण की प्रत्येकाला पैशाची गरज असते. सर्व गोष्टींचे सोंग आणता येते, पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. मग तुम्हाला जर धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा दुसरी कोणतीही इच्छा असो, मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल, तर तुमच्या सर्व इच्छेसाठी आपल्याला औदुंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करावी हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. या औदुंबर वृक्षाचे खूप म्हणजे खूप महात्म्य आहे. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर देखील आपल्याला प्राप्त होत असते.
तर आता औदुंबराच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची? आपण ही वस्तू गुरुवारी अर्पण करायची आहे आणि त्यासाठी देखील ठराविक वेळ आहे. तुम्ही सकाळी अर्पण करू शकता. मग सकाळी 6 ते 10च्या दरम्यान तुम्ही अर्पण केले तरी पण चालेल किंवा सायंकाळी 4 ते 6च्या दरम्यान तुम्ही औदुंबराच्या वृक्षाला ही वस्तू अर्पण करू शकता. तसेच ही सेवा कोण करू शकता? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. आजी आजोबा, ताई दादा, तुमच्या मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. ज्याच्यासाठी इच्छा मनोकामना करायची आहे किंवा ज्याला वाटत असेल की आपली इच्छा पूर्ण व्हावी तर त्यांनी ही सेवा करायची आहे. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. आपल्याला गुरुवारी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण गुरुवारी ज्या काही सेवा करत असतो त्या सेवा तुम्ही शक्यतो तरी सकाळीच करा, कारण की सकाळच्या वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही सेवा करतो त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. तर आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. जाताना आपण एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. तसेच आपण मुठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेताना तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, अख्खे तांदूळ असावे याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही 21 तांदूळ घेऊ शकता किंवा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही तांदूळ घेतले तरी पण चालेल. हे घेऊन औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. औदुंबराचं प्रथम दर्शन घ्यायचं आहे. औदुंबराला तुम्ही हे जे काही आपण तांदूळ घेतलेले आहे ते तांदूळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला औदुंबराच्या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आपण जेव्हा औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा आपण जे काही दूध आणलेले आहे ते आपल्याला आपल्या हातामध्येच ठेवायचं आहे आणि मग प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना आपण श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. प्रदक्षिणा घालताना कुणासोबतही बोलायचे नाही किंवा मनामध्ये दुसरे कोणतेही विचार आणायचे नाही. भरपूर वेळा आपण असे करतो की आपण पूजा आणि सेवा करत तर असतो, पण आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतात की ही सेवा केल्याने खरंच काही होईल का. आपण मनामध्ये थोडी देखील नकारात्मकता आणायची नाही. आपल्या मनामध्ये देखील आपण सकारात्मकता ठेवायची आहे. जर आपण एखादी गोष्ट सकारात्मकतेने केली ना तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. तसेच आपण कुणासोबतही न बोलता फक्त श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. 11 प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर उंबराच्या झाडाजवळ आपण जे काही दूध आणलेलं होतं ते दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर उंबराच्या झाडाचं जे काही खोड आहे त्या खोडावरती आपल्याला आपलं डोकं ठेवायचं आहे आणि तळमळीने अगदी मनापासून तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाकडे मागायची आहे. किंवा मी खूप संकटामध्ये आहे, मला काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही, कितीही केलं तरी संकटे मात्र दूर होत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे हजर असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. कोणी करणी बाधा केली की काही नजरबाधा आहे ते देखील कळत नाही. औदुंबर वृक्षाकडे प्रार्थना अगदी मनापासून करायची आहे. हे गुरुदेव दत्त, तुम्हीच बघून घ्या की काय आहे ते. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती औदुंबर वृक्षाजवळ मागायची आहे आणि दर्शन घ्यायचं आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली जी काही माती आहे ती माती आपल्याला आपल्या कपाळी लावायची आहे आणि लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण होऊ दे यासाठी मनोकामना करायची आहे. तर तुम्ही ही सेवा अगदी 3 गुरुवार किंवा 11 गुरुवार करू शकता किंवा जर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी शक्य असेल तर प्रत्येक गुरुवारी देखील तुम्ही ही सेवा केली तरी पण चालेल. तुम्हाला 3 गुरुवारमध्ये फरक हा दिसून येईल. तुमची इच्छा ही 3 गुरुवारमध्येच नक्कीच पूर्ण होईल. फक्त मनापासून सेवा करा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. सेवा कधीही वाया जात नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.